हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. दररोज नाश्त्याला काय बनवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आणि ते पण हेल्दी लागते. त्यासाठी आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून हेल्दी असा पौष्टिक नाश्ता पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करूया. त्यानंतर एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, त्यानंतर एक अर्धा चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर यामध्ये हळद, एक अर्धा चमच हळद, चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर थोडंसं जिरं, एक अर्धा चमच जिरं घेतलं आहे. त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर घट्ट असं दही घेतलेलं आहे, एक चार पाच चम्मच छोटे पोहे खायच्या चम्मचने एक चार चम्मच आहे दही. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊया. पहा, सर्व छान आपण मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीमध्ये आपण पाणी घेतलं आहे. छान असं एक असं बॅटर तयार करून घेऊया. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आपण छान याचं बॅटर तयार करून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला पालक ॲड करूया आणि हे पण छान मिक्स करून घेऊया. पहा, आपलं बॅटर तयार झालेलं पाहू शकता तुम्ही. पहा, गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. आता आपण यावर तेल ॲड करूया. पहा, तेल छान पसरून घेतलं आहे. आता जे आपण बॅटर तयार घे केलेलं आहे ते याच्यावर छान असं पसरून घेऊया. पहा, सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी पाच मिनिटात तयार होतो आपला नाश्ता. मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी तुम्ही कधीही बनवू शकता. खूप इझी आहे, कुठले मसाले वगैरे काही झंझट नाही, लगेच पाच मिनिटात होणारा नाश्ता आहे आणि हेल्दी पण आहे. आपण यामध्ये पीठ वापरलं, गव्हाची कणिक वापरली आहे आणि तांदळाचं पीठ वापरलं. पहा, या पद्धतीने असं जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं आपण छान हे पसरून घेतलेलं आहे. पहा, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही आकाराचे बनवू शकता, लहान मोठे. आता याला पाच मिनिट आपण कमी गॅसवर झाकून छान असं वाफवून घेऊया. आपण झाकून याला पाच मिनिटं छान वाफवून घेतलं आहे. आता खालच्या साईडने छान असं भाजलेलं आहे. आता पलटून घेऊया याला. पाहू शकताय तुम्ही, मस्त छान असं पलटलं आहे. पहा, छान असं एका साईडनं भाजलेलं पण आता छान याला दोन्ही साईडनं मस्त असं भाजून घेऊया. पहा, आपण खालच्या साईडनं पण छान असा भाजून घेतला. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. पहा, मस्त हेल्दी असा आपला पौष्टिक नाश्ता तयार होतो. पहा, मस्त आपला दोन्ही साईडने छान असा हा पालकचा पराठा म्हणा, तुम्हाला जे नाव दे वाटेल ते द्या, पण मस्त लागतंय आणि कमी वेळात हा नाश्ता तयार होतो. पहा, मस्त दोन्ही साईडनं आपण छान याला आणखीन एक मिनिटभर भाजून घेऊया. पहा, दोन्ही साईडने छान आपला नाश्ता भाजून झालेला पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान.
दोन्ही साईडने तेवढा मस्त झालेला आहे. हा तयार आहे आपला पालक पराठा. अगदी कुठली कणिक मळायची गरज नाही, अगदी पाच मिनिटात तयार होत आपला पालकचा पराठा. पहा, चला तर काढून घेऊया. सर्व आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. पहा, आपण मस्त असे छान असे पालकचे पराठे म्हणा, पहा नाश्ता आपला तयार झाला. पाहू शकता तुम्ही, मस्त खायला खूप हेल्दी आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या डब्यासाठी किंवा तुम्ही सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी देऊ शकता. अगदी झटपट होणारा आपला नाश्ता आहे. पहा, कशी वाटली रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.